नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 1 जुलैपासून नवा नियम लागू होणार, क्रेडिट कार्डचे बिल अडचणीचे ठरणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, रिझर्व्ह बँक RBI कडून क्रेडिट कार्ड संबंधी एक नवा नियम लागू करण्यात येणार आहे. या नियमाची अंमलबजावणी येत्या 1 जुलैपासून होणार आहे. नव्या नियमानुसार क्रेडिट कार्डचे बिल हे RBIच्या BBS या प्रणालीच्या माध्यमातून भरावे लागणार आहे. त्यामुळे या नव्या नियमांचा परिणाम फोनपे, क्रेड बिल डेस्क, इन्फिबिन यासारख्या फिनटेक कंपन्यांवर पडण्याची शक्यता आहे. 1 जुलैपासून सर्व क्रेडिट कार्डचे payment Bharat bill payment system BBSच्या माध्यमातून दिले जावेत, अशी सूचना याआधीच भारतीय रिझर्व्ह बँकेने दिली होती. HDFC बँकेने आतापर्यंत 2 कोटी क्रेडिट कार्ड जारी केलेले आहेत. ICICI बँकेने 1.7 कोटी क्रेडिट कार्ड जारी केले आहेत. ॲक्सिस बँकेचे एकूण 1.4 कोटी क्रेडिट कार्ड आहेत. या सर्व बँकांनी आतापर्यंत BBS प्रणाली सक्रिय केलेली नाही. बँकांनीच ही प्रणाली सक्रिय न केल्यामुळे 30 जून नंतर या मंचावरून क्रेडिट कार्डचे बिल भरताना अडचणी वाढू शकतात. 1 जुलैपासून लागू होणारा नवा नियम शिथिल करून BBS प्रणाली चालू करण्यासाठी आणखी 90 दिवसांचा वेळ द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. देशभरात एकूण 34 बँकांना क्रेडिट कार्ड देण्याची परवानगी आहे, परंतु आतापर्यंत यातील केवळ 8 बँकांनी BBS प्रणाली सक्रिय केलेली आहे. त्यामुळे वेळ वाढवून देणे गरजेचे आहे, असे बँकांनी म्हटले आहे. Axis bank, HDFC bank, ICI bank अशा बँकांनी अद्याप BBS प्रणाली सक्रिय केलेली नाही. या बँकांनी आतापर्यंत 5 कोटीपेक्षा अधिक क्रेडिट कार्ड आपल्या ग्राहकांना दिलेली आहेत. त्यामुळे फोनपे, क्रेड तसेच अन्य ॲपवरून या बँकांना क्रेडिट कार्डचे बिल भरताना अडचण येऊ शकते. जोपर्यंत बँका BBS प्रणाली सक्रिय करणार नाहीत, तोपर्यंत वर नमूद केलेल्या ॲपच्या मदतीने क्रेडिट कार्डचे बिल भरता येणार नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.